राष्ट्रवादी नाव आणि घड्याळ पक्षचिन्ह अजितदादांना मिळाले. यामुळे घड्याळ तेच वेळ नवीन म्हणत अजितदादा कामाला लागलेत. बहुमताच्या जोरावर केंद्रीय निवडणूक आयोगाने निर्णय दिलाय. यामुळे विधिमंडळातील सर्वाधिक आमदारांचा पाठिंबा अजितदादांना मिळालाय. मात्र राष्ट्रवादीचे पाच आमदार आणि एक खासदार अजूनही पेचात आहे. शरद पवार आणि अजित पवार दोघांच्याही बाजूने ते असल्याचा दावा करतायत. तशा सह्याही त्यांनी कागदपत्रावर केल्यात. आता हे आमदार नेमके कोण आहेत, इलेक्शन कमिशनच्या कागदपत्रावर काय लिहिण्यात आलंय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता अधिकृतपणे अजितदादांच्या ताब्यात गेलाय. संख्याबळाच्या जोरावर अजितदादांनी बाजी मारली आहे. सुरुवातीला नेमकं कुणासोबत जावं या संभ्रमात असलेले आमदार थोरले आणि धाकटे पवार दोघांच्याही सभेत मंचावर एकत्र दिसायचे. यामुळे नेमकं कोण कोणासोबत आहे याबद्दल गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. निवडणूक आयोगाने आता अधिकृतपणे याबद्दलची माहिती दिली आहे. यानुसार अजित पवारांकडे किती संख्याबळ आहे ते पाहूयात. महाराष्ट्रातील एक्केचाळीस आमदार, नागालँडमधील सात आमदार, झारखंडमधील एक यासह विधान परिषदेतील पाच आमदार अजित पवारांकडे आहे. तसेच राज्यसभा आणि लोकसभेचा प्रत्येकी एक एक खासदार अजित पवारांसोबत आहे. शरद पवारांकडे महाराष्ट्रातील पंधरा आमदार, केरळमधील एक यासह परिषदेचे चार आणि लोकसभेचे चार खासदार आहेत. राज्यसभेचे तीन खासदार शरद पवारांकडे असल्याचा दावा हा निवडणूक आयोगाने केलाय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाच आमदार आणि एका खासदाराने दोन्ही बाजूने कागदपत्र सादर केलेत. यामुळे नेमके हे पाच आमदार आणि एक लोकसभेचे खासदार आहेत तरी कोण, अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान इलेक्शन कमिशनने नेमके हे आमदार कोण आहेत याबद्दलची माहिती उघड केली नाहीये. आगामी काळात या आमदारांचं मत नेमकं कुणाला जातं, साहेब की दादा नेमकं कुणाला पाठिंबा देणार हे स्पष्ट होईल.